हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीच्या सफाई कर्मचाऱ्यांना गेल्या आठ महिन्यांपासून मानधन मिळालेलं नाही. त्याच्या निषेधार्थ दलित समाज विकास परिषदेच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर शंखध्वनी करण्यात आला. दलित समाज विकास परिषदेच्या वतीनं Kolhapur जिल्हा परिषदेसमोर आज शंखध्वनी आंदोलन करण्यात आलं. जोरदार घोषणा देत जिल्हा परिषद परिसर दणाणून सोडला. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीमधील सफाई कर्मचाऱ्यांना गेल्या आठ महिन्यांपासून मानधन मिळालेलं नाही. सेवानिवृत्त आणि सेवेत असताना मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांची देणी दिलेली नाहीत. याच्या निषेधार्थ जानेवारी महिन्यात हातकणंगले पंचायत समितीसमोर उपोषण करण्यात आलं होतं. गटविकास अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर संबंधित ग्रामसेवकांनी कर्मचाऱ्यांना तीन धनादेश दिले. त्यापैकी एका चेकचे पैसे कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उर्वरित दोन धनादेश ग्रामसेवकांनी परत मागवून घेतले, पण मानधनाची रक्कम अजूनही दिलेली नाही. त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात रवींद्र तिवडे, सुनील लोखंडे, योसेफ आवळे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी सहभागी झाले होते.